दुधाला 40 रुपये भाव मिळावा या मागणीसाठी माजी कृषी राज्यमंत्री आणि रयत क्रांती संघटनेचे प्रमुख सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली पुण्यात आंदोलन करण्यात आलं. पुण्यातील लाल महाल चौकापासून या मोर्चाला सुरुवात झाली असून शेतकऱ्यांच्या दुधाला 40 रुपये भाव मिळावा ही मागणी घेऊन पुण्यात रयत क्रांती संघटनेने कावड घेत अनोखं आंदोलन केलंय. यावेळी बोलताना सदाभाऊ खोत काय म्हणाले पाहुयात.
लाल महालापासून दूध उत्पादक शेतकऱ्यांची दुधाची कावड यात्रा किंवा कावड मोर्चा आम्ही दुग्ध कार्यालयावरती घेऊन जात आहोत. गावगाड्यामध्ये राबणारा, शेताभातामध्ये कष्ट करणारा माझा शेतकरी, शेतमजूर मोठ्या प्रमाणामध्ये या दुग्ध व्यवसायामध्ये आहे. जर 10 दिवसाला शेतकऱ्याच्या घरामध्ये जर काही दोन पैसे येत असतील तर ते दुधाच्या माध्यमातून येत असतात आणि त्याच माध्यमातून त्या दोन पैशावरती त्याचा उदरनिर्वाह चाललेला असतो, लेकराबाळांचं शिक्षण, औषध पाणी चाललेलं असतं. परंतु आज महाराष्ट्रामध्ये दुधाचे भाव मातीमोल झालेले आहेत. 25 रुपये आणि 26 रुपयाला गाईचं दूध शेतकऱ्याला विकावं लागत आहे आणि ग्राहकाला मात्र शहरामध्ये तेच दूध 60 रुपयानं घ्यावं लागत आहे. म्हणजे 50% जास्त नफा असणारा असा व्यवसाय या जगामध्ये कोणता आहे? आणि म्हणून सरकारला, आमची मायबाप सरकारला विनंती आहे की किमान आम्हाला 40 रुपये तरी प्रति लिटर दुधाला भाव द्या, तरच वाढलेले पशुखाद्याचे दर असतील, चाऱ्याचे दर असतील, किमान ते परवडतील. आज मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये तरुण या व्यवसायामध्ये आलेला आहे. जर एकदा तरुण मुलं जर आमची खचली आणि या व्यवसायापासून लांब गेली तर निश्चितपणानं एक मोठा रोजगार या राज्यातला संपेल. आणि म्हणून माईबाप सरकारनं खऱ्या अर्थानं या प्रश्नाकडे लक्ष द्यावं. रस्त्यावरची आंदोलनं झाली, गाव पातळीवरची आंदोलनं झाली आणि आता सरकार अजून जागचं हलायला तयार नाही, बघायला तयार नाही. दुग्ध विकास मंत्र्यांना वेळ नाही, त्यांनी मिटिंगा घेतल्या पण त्यांचे निर्णय, निर्देश, त्यांचे आदेश राज्यातल्या दूध कंपन्या पाळायला तयार नाहीत आणि म्हणून नाविलाजानं आम्हाला आज या ठिकाणी यावं लागलेलं आहे. पदरमोड करून राज्यातला शेतकरी कानाकोपऱ्यातला या ठिकाणी येत आहे.
भाऊ, राष्ट्रीय किसान महासभा सुद्धा अकोल्यामध्ये आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यांची मागणी आहे की 34 रुपये भाव द्यावा.
नाही, सरकारचा जो जार आहे तो 34 रुपयाचा आहे. सरकारच्या जारचीच अवहेलना, सरकारच्या जारला वाटाण्याचा अक्षदा लावण्याचं काम खऱ्या अर्थानं राज्यातल्या या पांढऱ्या दुधातल्या काळ्या बोक्यांनी खऱ्या अर्थानं केलेलं आहे. आणि म्हणून हे पांढऱ्या दुधातलं <clears throat> काळं बोकं सरकारनं आता ठेचून काढावं होतं. जर सरकारनं हे काळे बोके जर ठेचून नाही काढले तर निश्चितपणानं आता हातामध्ये दांडकं गावगाड्यातल्या शेतकऱ्यालाच घ्यावं लागेल, अशी परिस्थिती एकंदरीत राज्यामध्ये निर्माण झाली आहे.
तुम्हाला असं वाटतं का आपल्या सरकार विरोधात आपण मोर्चा काढतो?
काय आहे की जिथं सरकार चांगलं काम करत आहे तिथं चांगलं म्हणण्याची आमची भूमिका आहे, कारण आम्ही शेवटी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर शेतकरी सरकारसोबत आहोत. जर आमच्या प्रश्नाला एखादा न्याय मिळत नसेल तर तिथं आवाज देणं, बोलणं हे काही अयोग्य असं मला वाटत नाही. कारण महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये दुधाचे भाव कोसळले, एक रुपया दिला नाही कोरोनाच्या काळामध्ये तिने. पण देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळामध्ये 2018ला राज्यातल्या दूध उत्पादकाला 5 रुपये प्रति लिटर अनुदान दिलेलं होतं. आणि म्हणून <clears throat> मागचं जे महाविकास आघाडीचं सरकार होतं हे निर्डावलेलं सरकार होतं, परंतु यांनी जार काढला, आमचं ऐकलं पण ते पाळत नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. आणि म्हणून जरी आमचं सरकार असलं, लेकरू हे त्याला समजतं की आई आपली आहे, तरी ते भूक लागल्यानंतर रडतं, आईनं लक्ष नाही दिलं तर ते आवाज देतं. तसं जर आता आमची माईबाप सरकार आमची आई लक्ष देत नसेल तर आवाज देणं हे आमचं काम आहे.
दिवाळीला जर आपण पाहिलं तर अनामत रिबीट ज्यावेळेस होती शेतकऱ्यांच्या दुधाची, त्यावेळेस त्यांच्या एक हसू असतं ते आनंदाचं, तेच हसू 365 दिवस असायला पाहिजे. आणि दुधाला एक 40 किमान आपण 34 म्हणताय, शेतकरी ते म्हणतात 40 रुपये भाव पाहिजे, कारण की पाण्याची बाटलीच 20 रुपयाला येते.
40 रुपयाची मागणी ही शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन रयत क्रांती संघटनेनं काढलेली आहे. आमचा आजचा मोर्चा जो आहे ते 40 रुपयाच्या मागणीवर आहे. 34 रुपये हा शासनानं काढलेला जार आहे, परंतु त्याही जारची अंमलबजावणी होत नाही, त्याही जारला वाटाण्याच्या अक्षदा लावलेल्या आहेत. आज सांगली कोल्हापूर सोडला तर सोलापूरपासून पुणे, सातारा, मराठवाडा, खानदेश, नगर या सगळ्या भागामध्ये.